नमस्कार मित्रांनो, pbtelange YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर तुमचे यूट्यूब चॅनलचे हेड आज झोपलेत, कारण त्यांची तब्येत खराब आहे, म्हणून ह्या माकडाला घेऊन बसलेत. हे माकड त्यांचे प्रिय आहे. हे हे माकड, हे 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 माकड, हे त्या माकडाला मला अजिबात हात लावू देत नाही तिनं. हा, माणसामध्ये जीव किती आहे ते नाही, त्या त्या डॉल बाहुलीमध्ये जीव आहे तिचा जास्त. हा, पहिला त्या माकडाला कसं घेऊन बसली त्या का, म्हणून मी ते घेऊन देत नव्हतो तिला. हा, काय हो, काय म्हणते? तर मित्रांनो, आज मेन हेड चॅनलचे हेडला तब्येत थोडीशी खराब असल्यामुळे त्यांनी काय जास्त बोलू शकत नाहीत, कारण त्यांची तब्येत खराब आहे, त्यांना थोडासा ताप आलेला आहे, त्याच्यामुळं ते सायलेंट मोडवर पडलेलं आहे मोबाईलसारखं. तर म्हणूनच मी म्हटलं त्यांचं काम मी करावं, कारण blog केल्यानंतर तुम्हाला कळेल नेमकं प्रॉब्लेम काय झाला आहे, म्हणजे blog का नाही पडला अशी तुम्हाला मनात शंका आली असेल, ह्यांचा blog आलाच नाही, म्हणून म्हटलं मीच blog करून टाकतो. तर मॅडम रडत आहे की मी ती blog करू शकत नाही म्हणून मी करतोय म्हणून. तर बघा, आज दाखवतो तुम्हाला, थांबा. अरे भगवान. तर मॅडम त्या डॉलला घेऊन बसलेली आहे. मॅडम माणसाकडे लक्ष देण्यात झाली, डॉल महत्वाचे. ते बघा, मॅडम काहीतरी कानात फुसुक फुसुक करायला, फुसुक फुसुक करायला. मॅडमची तब्येत जरी खराब असली तरी मॅडमचं तोंड चालूच असते. ती तोंडानं खूप खूप काही काही बोलू शकते. AK-47 सारखं आहे तिचं, तोंडानं काही बोलू शकते ती. बघा, लगेच लगेच थोडं थोडं हात जवळ आलं की लगेच कान धरा, असलं काम करते. तर आज मॅडमची तब्येत खराब असल्यामुळं मी तिला आता मस्तपैकी जेवू घालतो. आत्ताच एक भेळ आणली होती, ते भेळ खाऊन आम्ही बसलोय, पण आता जेवायला काहीतरी चांगलं करतो जेणेकरून तिच्या अंगात ताकद येईल.
शौर्याचा फोन आला होता ना.
हा, तर आमच्या लाडक्या शौर्याचा फोन आला होता, तो म्हणलाय उद्या या म्हणलाय. आता ती काकीला बोललाय की उद्या या, येताना केक घेऊन या. त्याच्यासाठी मस्तपैकी फ्लेवर चांगलासा केक घेऊन जायचा आहे, मग तो खाईल. आणि खूप दिवस झालं त्यांना भेटणार ते, म्हणजे आमचे हो, त्याच्या बड्डेला पण आम्ही काही गेलोच नाही, त्याच्यामुळं ना आता केक वगैरे घेऊन जाऊन त्याला मस्तपैकी सरप्राईज द्यायचा आहे उद्याचा.
बर्थडेला पण गेलो नाही ना आपण.
बघितल्या बघितल्या तो थोडा आश्चर्यचकित होईल, असं होईल. तर बघूया उद्या गेल्यानंतर तुम्हाला कळवेल, दाखवल पण शौर्य कोण आहे काय नाही, मग तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता. तर मॅडम आता विचार करायली की आता तिकडं तर जायचं आहे, तर आता कसं कसं जायचं, टू व्हीलरनं जायचं. ह्या माकडाला बी घेऊन जायचंय. माकडा नाही न्यायचं.
माकड आहे.
मग काय, कुत्रा आहे. मग काय, कोण आहे ते ना?
डॉल आहे, डॉल.
डॉग आहे. मला माहितच नव्हतं डॉग आहे म्हणून.
डॉल Doll doll.
Dog ना, हे पूजाचा डॉग आहे बरं काय.
डॉल.
हा.
बाहुली आहे तसलं नीट बोलत जावा.
बाहुबली आहे,
बाहुली.
बाहुली, डॉल इंग्लिशमध्ये बाहुली. आम्हाला नव्हतं पण हे ह्यांना भेटतंय. तर आम्ही दुसऱ्याच्या डॉल घ्यायचं, त्याला तोडून फोडून त्यालाच वापस द्यायचं, पाय मोडून त्याचं. <laughs> चालतंय मित्रांनो, मी आता काहीतरी खायला बनवतो.
मोबाईल पडतोय माझं.
हिच्यापाशी बसलो तर माझं बी काम होणार नाही.
मोबाईल पडतोय म्हणले माझं. आता दोन बार मोबाईल पडला.
हिच्यापाशी बसलं की मग मी बी रमून जातो हिच्यामध्ये.
नाही का?
त्यापेक्षा मी आपलं काहीतरी खायला बनवतो आणि हिला थोडं खाऊ घालतो, धुसफूस तंदुरुस्त करतो हिला खाऊन पिऊन. मैं आज कमाएंगा नहीं, आज खाएंगा तो कल हागेंगा, आज नहीं खाएंगा तो कल क्या हागेंगा, इसलिए आज खाएंगा तो कल हागेंगा.
छी.
तर आज खाने को कुछ तो देना पड़ेगा ना.
लागेगा.
हाँ, आज खाएंगा तो कल जाएंगा, वरना किधर जाएंगा.
छी, काय ग?
तर मित्रांनो बघूया आता मी काहीतरी बनवतो खायला आणि हिला खाऊ घालतो.
काय मित्रांनो मित्रांनो करता काय माहिती.
चालतंय, मग भेटूया, बाय. असे छोटासा टॉपिक घेऊन उद्याच्याला. आणि ह्या माकडाला उद्या दाखवत नाही. हे माकड काय कामाचं नाही. हे माकड असलं माकड असते का, ते माकड आल्यापासून ना ते माकड तिच्यासाठी प्रिय झालाय.
आता ग बसा. हो झालं.
हो चालतंय, माकडाकडून सगळ्यांना बाय.